सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या काही ना काही गरजा असतात. ज्या काही आपल्या गरजा असतात त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला लागतो पैसा. पैशांशिवाय कुठलीच गरज पूर्ण होत नाही. बघा, एखादी छोटी वस्तू घ्यायची असेल, अगदी आपल्याला काही खायचं असेल, एखादं कापड घ्यायचं असेल किंवा मुलांसाठी काही आणायचं असेल, घरात कुणीही आजारी असेल, मुलांचं शिक्षण असेल, प्रत्येक गोष्टीसाठी लागतो पैसा. पैशाशिवाय आत्ताच्या काळात काहीच घडत नाही. आत्ताच्या या कलियुगात पैसा म्हणजे देव आहे आणि पैशाच्या मागे प्रत्येक माणूस पळत आहे. पण बऱ्याच वेळा आपण मेहनत करूनही, कष्ट करूनही, असंख्य प्रयत्न करूनही आपल्याला पैसा मिळत नाही. जेव्हा पैसा नसतो तेव्हा आपल्याला आपली गरज पूर्ण करता येत नाही. इच्छा असूनही एखादी वस्तू खरेदी करता येत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमची हीच समस्या दूर करण्यासाठी, पैशांच्या वाटा तुमच्या आयुष्यात खुल्या करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैसा येण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, तमालपत्र जे मनी अट्रॅक्शनसाठी म्हणजे पैसा आकर्षित करण्यासाठी आपल्या शास्त्रात अत्यंत प्रभावी मानलं जातं. याच तमालपत्राचा जर मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्ही उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या दारिद्र्याचा, गरिबीचा नाश होईल आणि चहूबाजूने तुमच्या घरात पैसा येईल. बघा, मी एकूण तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय हा शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे, कारण शुक्रवारचा दिवस हा लक्ष्मीसाठी समर्पित आहे. माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, धन खेचण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत कारक आहे. म्हणून शुक्रवारी सकाळ संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिथेच एक आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आहे किंवा ज्यात नेहमीच तुम्ही कापूर वगैरे जाळता असं भांडं असेल, मोठी एखादी प्लेट तुमच्याकडे असेल, तुम्ही ती प्लेट ठेवली तरीही चालेल. आता तुम्हाला मोजून 7, बघा मोजून 7 तमालपत्रा घ्यायच्या आहेत. कुणी तमालपत्र म्हणतं, कुणी तेजपत्ता म्हणतं. तमालपत्रामध्ये, तेजपत्तामध्ये जो वरचा भाग असतो, देठाकडचा भाग असतो, तिथे लक्ष्मीचा वास असतो. जो मधला भाग असतो तिथे विष्णूंचा वास असतो आणि जो तमालपत्राचा खालचा निमुळता भाग असतो तिथे ब्रह्मदेवांचा वास असतो. म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि माता लक्ष्मी या तीन दैवतांचा वास हा तमालपत्रामध्ये असतो. त्यामुळे तमालपत्र हे मनी अट्रॅक्शनसाठी, धन खेचण्यासाठी सर्वात प्रभावी मानलं जातं.
आता जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे ते कुठेतरी चिरलेलं, तुटलेलं, अर्धवट असलेलं नको, अख्खं व्यवस्थित असणारी 7 तमालपत्र घ्यायची. 7 तमालपत्र घेतलेली आहेत. 7ही तमालपत्राला पिवळी हळद लावायची. हळदीत एक थेंबभर पाणी टाका. जर तुमच्याकडे कापूर अत्तर असेल किंवा कापूर तेल असेल तुम्ही ते टाकलं तरीही चालेल, नाहीतर थोडंसं पाणी घाला, हळद व्यवस्थित त्याच्यात मिक्स करा. 7ही तमालपत्रांना व्यवस्थित हळद लावा. पुढच्या भागात, मागच्या भागात, दोनही भागात लक्षात ठेवा तुम्हाला हळद लावून घ्यायची आहे. ठीक आहे. 7ही तमालपत्र थोडीशी सुकवायची आहे. 5 मिनटं थोडी ती हळद त्याच्यावरती सुकू द्या. आता या 7ही तमालपत्रावरती तुम्हाला ती अमाऊंट लिहायची आहे, ती रक्कम लिहायची आहे जी तुम्हाला हवी आहे. कुणाला 5 लाख हवे आहेत, कुणाला 1 लाख हवे आहेत, कुणाला 50,000 हवे आहेत, कुणाला 20,000 हवे आहेत. जी अमाऊंट तुमच्याकडे येऊ शकते, म्हणजे जी रक्कम तुम्हाला मिळू शकते. कर्ज असेल तर तुम्ही कर्जाची अमाऊंट लिहू शकता, कुणीतरी घेतलं असेल तुम्ही ती अमाऊंट लिहू शकता. जी तुम्हाला मिळू शकते, शक्य आहे, ती अमाऊंट तुम्हाला त्या 7ही तमालपत्रावरती लिहायची आहे. एकच अमाऊंट 7ही तमालपत्रांवरती लिहायची आहे. ही 7ही तमालपत्र आता तुम्हाला एका प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवायची आहेत. 7ही तमालपत्रांना तुम्हाला एक एक फुलवालं लवंग टोचायचं आहे. फुलवालं लवंग जे असतं ते लवंग तुम्हाला टोचायचं आहे. ठीक आहे. आता माता लक्ष्मीच्या समोर एक छान पंती किंवा जे भांडं ठेवलेलं आहे त्याच्यात 4-5 कापराचे तुकडे घालायचे आहेत. कापूर पेटवायचा आहे. कापूर पेटल्यानंतर त्यातून अग्नी बाहेर येईल, एक ज्वाल बाहेर येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला हळद लावलेलं, अमाऊंट लिहिलेलं आणि त्याच्यासोबत लवंग टोचलेलं हे तमालपत्र सोडायचं आहे. तमालपत्र जेव्हा कापरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर प्रज्वलित कराल तेव्हा फक्त आणि फक्त तुम्हाला जो मी मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, मंत्र नीट ऐका. वश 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 धनप्राप्ती, वश वश धनप्राप्ती स्वाहा, वश वश धनप्राप्ती स्वाहा. पुन्हा दुसरं तमालपत्र वश वश धनप्राप्ती स्वाहा, तिसरं तमालपत्र वश वश धनप्राप्ती स्वाहा, चौथं वश वश धनप्राप्ती स्वाहा, पाचवं वश वश धनप्राप्ती स्वाहा. असे 7च्या 7ही तमालपत्र, सहावं सातवं हाच मंत्र म्हणायचा आणि 7च्या 7ही तमालपत्र त्या अग्नीत जाळायचे. 5 मिनटं तिथेच बसायचं, कापूर विझू द्यायचा नाही, अजून त्यात एक्स्ट्रा कापूर टाका. ठीक आहे. आता 5 मिनटं तिथे बसायचं. पूर्ण या तमालपत्रांची राख झाली, ती राख थोडीशी थंड झाली की त्याच्यानंतर घराच्या बाहेर जायचं. आपल्या घराच्या बाहेर जायचं, मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उभं राहायचं. म्हणजे घराच्या बाहेर जायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपला चेहरा येईल, आपलं तोंड आपल्या घराकडे असेल, दारासमोर असेल, असं दरवाजाच्या बाहेर जाऊन उभं राहायचं. जी थंड झालेली राख आहे, विभूती आहे, ती आपल्या हातात घ्यायची किंवा प्लेटमध्येच ठेवायची आणि ती आपल्या 3 वेळा फुंक मारून आपल्या घराकडे फुंकायची. बघा, हा उपाय तुम्ही एक शुक्रवार करा, हा उपाय तुम्ही 4 शुक्रवार करा किंवा शक्य असेल तर तुम्ही 12 शुक्रवार करा. एका शुक्रवारमध्येच तुम्हाला या उपायाचा अनुभव यायला सुरुवात होईल. न येणारा पैसा येत जाईल. कुठल्याही व्यक्तीने तुमच्याकडनं पैसा घेतलेला असेल तो व्यक्ती एकाच शुक्रवारात तुमचा पैसा तुम्हाला पुन्हा परत आणून देईल. हा उपाय मी स्वतः केलेला आहे, अत्यंत पॉवरफुल आहे, नक्की करा. <clears throat> आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसरा उपाय जो आहे तो सुद्धा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला 3 तमालपत्र घ्यायचे आहे. किती? 3. 3 तमालपत्र तुम्हाला छान अख्खे व्यवस्थित घ्यायचे आहे. तीनही तमालपत्र जे आहे त्या तीनही तमालपत्राला तुम्हाला सुगंधी गुलाब अत्तर लावायचं आहे. गुलाब नसेल कुठलंही अत्तर असेल चालेल. तीनही तमालपत्रांना सुगंधी अत्तर लावून घ्यायचं. तीनही तमालपत्रांवरती धनप्राप्ती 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 असं हिरव्या किंवा पिवळ्या किंवा लाल किंवा निळ्या रंगाच्या पेनाने लिहायचं. तीनही तमालपत्रांवरती धनप्राप्ती धनप्राप्ती लिहिलं. तीनही तमालपत्र एकमेकांवर ठेवायची, पहिलं, दुसरं आणि तिसरं, म्हणजे एकमेकांवर ही तीनही तमालपत्र ठेवायची. एक लाल पिवळा धागा किंवा मौली धागा घ्यायचा. हा धागा खाली एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा, त्याच्यावरती ही तीन तमालपत्र जी आहेत ही तीनही तमालपत्र ठेवायची. एक फुलवालं लवंग घ्यायचं, एक फुलवालं लवंग घ्यायचं आणि तीनही तमालपत्रांना एकत्रित टोचायचं. जे वरती तमालपत्र ठेवलेलं आहे त्याला टोचा, म्हणजे ते खालपर्यंत तिसऱ्या तमालपत्रातून व्यवस्थित निघेल. ठीक आहे. आता तीनही तमालपत्र लवंगात टोचून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला लाल धाग्यात ही तमालपत्र बांधायची आहे. मौली धागा, लाल धागा जो घेतला तो 5-6 वेळा गुंडाळा आणि शेवटी गाठ मारा. आता ही तमालपत्र हातात घ्यायची, आपली जी धनासंदर्भात इच्छा असेल ती माता लक्ष्मीला सांगायची. ही तीनही तमालपत्रांची जोडी माता लक्ष्मीच्या समोर शुक्रवारच्या दिवशी रात्रभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. संपूर्ण रात्र निघून गेली की त्याच्यानंतर ही तीनही तमालपत्रांची जोडी तिथून उचलायची, आपल्या पैशांच्या पाकिटात किंवा आपल्या तिजोरीत ठेवून द्यायची. जोपर्यंत तुम्हाला हवा तितका पैसा येत नाहीये, धनाची समस्या दूर होत नाहीये, तोपर्यंत ते तमालपत्र आपल्यासोबत ठेवायचं. तुम्हाला सांगते, तुमच्या खिशात 1 रुपया पण टिकत नसेल, तुमच्या पाकिटात पैसा येत नसेल, ह्या सगळ्या समस्या दूर होतील, पैसा येत जाईल, पैसा टिकत जाईल, कुठून ना कुठून तुमच्या घरात पैसा जो आहे तो वाढत जाईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. दोनही उपाय महत्त्वाचे आहेत. तुम्हाला शक्य तर एक करा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही अगदी दोघांपैकी दोनही करा.